बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यात असणाऱ्या रहिमतपूर या गावाचं नामकरण हे रघुनाथपूर करावं या मागणीचं निवेदन हिंदू एकता आंदोलकांनी चंद्रशेखर बावनकुळेंना दिलंय. तर याला बावनकुळे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. इतिहासात आदिलशाहीच्या काळात एका सरदाराच्या मुलाचं नाव हे रहीमतुल्ला होतं. या नावावरून त्यावेळी रघुनाथपूरचे रहिमतपूर असं नामकरण करण्यात आलं होतं, असं निवेदनात त्यांनी म्हटलंय. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून लवकरच रहिमतपूरचं नामकरण रघुनाथपूर असं करू, असा विश्वास देखील बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे.
या ठिकाणी विक्रम पावसकरांनी ज्या पद्धतीचा प्रश्न माझ्यासमोर मांडलेला आहे, त्यांनी म्हटलं आहे की रहिमतपूर या गावाचं नामांतर रघुनाथपूर व्हावं, रहिमतपूरचं रघुनाथपूर व्हावं. विक्रम, आपण औरंगाबादचं संभाजीनगर केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. आता मी आज तुला शब्द येतो की आजच मी माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोलेल आणि रहिमतपूरला रघुनाथपूर कसं करता येईल याकरता निश्चितपणे.